नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे संपूर्ण महाराष्ट्रातील डाळिंबचे बाजारभाव, म्हणजे दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती अमरावती, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दहा हजार, सर्वसंद्राई अकरा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर तेरा हजार रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर आवक सात क्विंटल, कमीत कमी बारा हजार, सर्वसंद्राई अठरा हजार, जास्तीत जास्त दर चोवीस हजार रुपये क्विंटल. त्यानंतर मुंबई आवक तीनशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दहा हजार, सर्वसंद्राई तेरा हजार, जास्तीत जास्त दर सोळा हजार रुपये क्विंटल. पुणे आवक एकशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सर्वसंद्राई आठ हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पंधरा हजार रुपये क्विंटल. संगोला आवक सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वसंद्राई बारा हजार, जास्तीत जास्त दर सतरा हजार पाचशे रुपये क्विंटल. अपाटी आवक तीनशे सत्तेचाळीस क्विंटल जाते भगवा, कमीत कमी एक हजार, सर्वसंद्राई चौदा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अठ्ठावीस हजार रुपये क्विंटल. अपाटी जाते गणेश आवक तीन क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सर्वसंद्र तेहतीसशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी आवक एकशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसंद्र चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सोळा हजार रुपये क्विंटल. सांगली आवक चार क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सर्वसंद्र नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर तेरा हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाच क्विंटल, कमीत कमी नऊ हजार, सर्वसंद्र नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये क्विंटल. नागपूर आवक तीन क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्र पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये क्विंटल. त्यानंतर नाशिक आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी पाचशे, सर्वसंद्र नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज डाळिंबचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.